डायबिटीस आहे, पण दिसताना चक्कर होती आणि क- वा- उभं राहावाना.
आता तिकडे हो, तिला घेऊन दे, थोरल्याला घेऊन दे.
ठीक आहे.
कुठून आला आजी तुम्ही?
भावेखल.
काय नाव नाव काय तुमचं?
हा.
नाव काय तुमचं?
माझं नाव गणूबाई पर्वती पन्हाळकर.
काय होतं तुम्हाला? दिसत नाही का?
हा.
मग काय सांगितलं डॉक्टरांनी? काय सांगितलं?
डॉक्टर म्हणतात ऑपरेशन करायला पाहिजे.
मग जाणार आहे का तुम्ही ऑपरेशन करायला?
जाणार.
आज अ, दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमच्या मौजे भावेखल येथे आमच्या भावेखलचे युवा उद्योजक सागरभाऊ यादव, अध्यक्ष रिपब्लिकन पक्ष भोर तालुका यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी मोफत आरोग्य नेत्र व मोतीबिंदू तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराचं उद्घाटन करण्यासाठी उद्घाटक म्हणून ज्यांच्या शुभ हस्ते होणार आहे ते रामदासजी कदम, सातारा जिल्हा समन्वयक शिवसेना उद्धव बाळासाहेब गट यांचं याच ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि ते थोड्याच वेळात रिबीन कापून आपल्या या शिबिराचं उद्घाटन करणार आहेत. आणि त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व सहकारी आमचे सागरभाऊ यादव, गावातील सर्व युवा कार्यकर्ते, आमचे विठ्ठल मातगुडे असतील, सागरभाऊ असेल, प्रतीक असेल, रोहन पार्टे असेल, या सर्व मुलांनी अ, खूप प्रयत्न करून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी विशेष योगदान मा माननीय कुमारी भाग्यश्री खुशालराव कांचन हिरेखन, S P O Helpline India Shirwal M H U, माननीय डॉक्टर विश्वजित जगताप, माननीय सौ दीपा विवेक पाटील फार्मासिस्ट, माननीय विजयकुमार बाबूराव जाधव या सर्व या ठिकाणी उपस्थित राहून या शिबिरात सहभाग अ, घेतला.
या सर्वांचं मी प्रथमतः भावेखल ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करतो, सर्वांना धन्यवाद देतो. आणि गावातील सर्व आबालवृद्धांनी या शिबिरात सहभागी होऊन या शिबिराचा लाभ घ्यावा. या ठिकाणी तपासण्या मोफत केलेल्या केल्या जाणार आहेत. तरी सर्वांनी या शिबिराचा लाभ घेऊन आपल्या ज्या काही नेत्र तपासण्या आहेत त्या सर्व करून मग त्याच्यावर ऑपरेशन करावे लागतील, त्याच्यासाठी उपाययोजना करतील. कुणाला चष्मे द्यायचे असतील तर त्याच्यावर उपाययोजना करतील. तरी सर्वांनी या शिबिरात सहभागी होऊन या संधीचा फायदा घ्यावा, मी अशी आपणा सर्वांना विनंती करतो. आपण साहेब रिबीन कापून उद शिबिराचं उद्घाटन करतील आणि यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब छत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन करतील आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल.
आज भावेखल या ठिकाणी
सरपंच आहे का? पूजन करतील.
सर्वांना माझा नमस्कार. अ, हेल्पेज इंडिया व टी कनेक्टिव्हिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण इथे अ, मोफत आरोग्य तपासणी अ, शिबिराचे आयोजन केलेले आहेत. तसंच अ, मागील सात वर्षापासून हेल्पेज इंडिया अ, ची टीम टी कनेक्टिव्हिटी यांच्या संयुक्त विद्यमाने अठरा गावामध्ये अ, मागील सात वर्षापासून कार्य करत आहे. तसेच आम्ही मोफत अ, नेत्र अ, तपासणी पण घेत असतो. त्या माध्यमातून आपण मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करून देत असतो. आणि कमला मेहता ची टीम आपल्याला त्यांचं पदोपदी त्यांच्या टीमचं सहकार्य, कुलकर्णी सरांचं सहकार्य आहेच त्यांचं, त्यांच त्या त्यांच्या सहकार्यामुळे आज आणि आमच्या टीमचं सुद्धा सहकार्य असल्यामुळे आम्ही खूप चांगल्या प्रकारे डोर स्टेपला जाऊन चांगलं काम करतो आहे. इतकं बोलून मी माझे शब्द थांबवते. Thank you.
मोफत आरोग्य शिबिर, नेत्र शिबिर, मोतीबिंदू तपासणी आज आमच्या गावामध्ये सागर भाऊ यादव यांनी ठेवलेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या भावेखल गावातर्फे त्यांचे पहिले आभार मानते आणि हेल्पेज इंडिया व टी टी ई कनेक्टिव्हिटी यांचे विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी व म कमला मेहता नेत्र रुग्णालय यांच्या विद्यमानाने मोफत ने नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया या शिबिराचे आयोजन केले आहे. या सगळ्या टीम सर्व टीमचे मी आमच्या भावेखल गावातर्फे आभार मानते. एवढे बोलून थांबते. धन्यवाद.
आजच्या दिवशी आम्हाला भावेखल येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान करून त्यांचं आम्ही मोफत शस्त्रक्रिया करणार आहोत. याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद मानते मी.
मॅडम, अशा ग्रामीण भागामध्ये तुम्ही असं आयोजन करताना याबद्दल काय वाटतं तुम्हाला? म्हणजे लोकांची कनेक्टिव्हिटी कशी काय वाटते?
सर, एक एक तर कसं असतं, डोळ्याचा त्रास नसतो तोपर्यंत लोक दवाखान्यात येत नाहीत. डोळ्याला दिसायला कमी होतं, दुसरा डोळा बघत असतो तोपर्यंत त्यांना त्याचं सिरियसनेस नाही कळत. पण आम्ही गावोगावी जाऊन जेव्हा हे नेत्र तपासणी करतो, त्यांचं निदान करतो आणि जेव्हा ट्रीटमेंट देतो, असे खूपसे रुग्ण आहेत ज्यांना पुनर् म्हणजे दृष्टी प्राप्त झालेली आहे.
आणि
हे नक्कीच त्यांच्या फायद्याचं आहे, गावोगावी असे शिबिर होणं.
आणि असे समजा एखाद्या रुग्णाला दिसत नसला आणि त्याला नंतर दृष्टी येते, त्याचा जो आनंद असतो तो तुम्ही पहिल्यांदा पाहताना कसं वाटतं तुम्हाला ते?
हो हो, नक्कीच आनंद होतो सर. हो, सगळ्यात मोठा जेव्हा ते बघतात आणि भरभरून ते आशीर्वादही देतात, ते खूप मूल्यवान आहे आमच्यासाठी.
तो म्हणजे शब्दात सांगता येत ना.
Yes yes exactly. Thank you.
काय वाटतं सागर, अशा स्वरूपाचा कार्यक्रम आयोजित केला, हा का वाटला गावात का आयोजित करावा असा?
असं हे पाहिजे गावामध्ये, म्हणजे सगळ्या.
गावात समस्या होत्या का त्याच्या? म्हणजे
हा आहेत, भरपूर समस्या आहेत.
गाव भोरपासून किती लांब आहे?
सतरा किलोमीटर आहे.
सतरा. हा, त्यामुळं लोक पोचू शकत नसतील त्यामुळं आयोजित केलं का
हां, आणि इथं आजूबाजूला म्हणजे ला जवळपास कुठलं म्हणजे हे हॉस्पिटल नाही आहे इथं, खाली भोरमध्ये जायला लागतं. त्याच्यामुळं हे शिबिर
शिवी आयोजन केले?
आयोजन केलेलं आहे.
आज भावेखल या ठिकाणी सागर भाऊ यादव, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे भोर तालुका अध्यक्ष यांच्या पुढाकाराने आणि हा जो शिबिराचा जो कार्यक्रम आहे हा यशस्वी करण्यासाठी ज्यांचं म्हणजे शब्दात आपण आभार मानू शकत नाही असे हेल्पेज इंडिया व टी कनेक्टिव्ही यांच्या विद्यमानं, त्याचबरोबर कमला मेहता नेत्र रुग्णालय असे एकत्रितपणे या आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजित आयोजन केलेलं होतं. आणि या ठिकाणी विशेष योगदान देणारे भाग्यश्री खुशालराव हिरेखन, डॉक्टर विश्वजित जगताप, सौ दीपा पाटील, विजयकुमार जाधव, त्याचबरोबर कमला मेहताचे माननीय कुलकर्णी सर, त्यांच्यासोबत असणारे त्यांची पूर्ण टीम आणि या ठिकाणी या गावचे माजी सरपंच, त्याचबरोबर सरपंच मॅडम, माझ्यासोबत भरून आलेले माननीय प्रकाश ओहाळ साहेब, गायकवाड सर आणि या ठिकाणी या सेवेचा लाभ घेण्यासाठी उपस्थित असणारे सर्वच ग्रामीण भागातील कार्यकर्ते. खरं तर मी सागरला या ठिकाणी आवर्जून धन्यवाद देईन, कारण भोरपासून सतरा किलोमीटर असणारं एक दुर्गम गाव आहे की या ठिकाणी वाहनांची सोय नाही नाही बऱ्यापैकी सोय नाही आणि अशा ठिकाणचा जो रुग्ण आहे या रुग्णाला आपल्या प्राथमिक उपचार असतील किंवा आपल्या आरोग्याविषयी इथून सतरा किलोमीटर जाणं हे तसं फारसं असं सोपं नाही. म्हणून इथं या खेडेपाड्यामध्ये इथं जे अनेक वाड्या आहेत या गावाला संलग्न, या गावातील जे रुग्ण आहेत किंवा ज्या गावातील जे रहिवासी आहेत, वृद्ध आहेत, महिला आहेत, यांना याच ठिकाणी स्थानिक लेवलला त्यांना आपल्या आरोग्याविषयी त्यांच्या ज्या काही अडचणी असतील यासाठी त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी, त्यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी सागरभाऊ यादव यांनी या कार्यक्रमाचं, या कॅम्पचं नियोजन केलं. त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांना शुभेच्छा देईन आणि अशाच पद्धतीनं सागरनं भविष्यामध्ये सुद्धा समाज उपयोगी कामं ही आपल्या हातात घेतली पाहिजेत आणि गावामध्ये वेगवेगळ्या उपक्रमातून गावच्या विकासामध्ये आपण आपला वाटा हा इथून पुढे सुद्धा एक चांगल्या पद्धतीने उचलला पाहिजे. पुनश्च एकदा या दुर्गम भागात आल्यामुळं आपणा हेल्पेज इंडिया टी कनेक्टिव्हिटी या आपल्या पूर्ण टीमचं मी मनपूर्वक या ठिकाणी आपणाला शुभेच्छा देतो. आणि मॅडम, इथं थोडासा वेळ लागत असेल परंतु अतिशय दुर्गम भाग आहे आणि खेडेगावातून लोक येतात, त्यांना वाहनांची सुद्धा व्यवस्था नाही आसपासच्या वाड्यातून, त्यामुळे आपण हायवेला जो कार्यक्रम घेतो तेव्हा एक लाईन लागलेली असती. इथं मात्र थोडंसं कमी जास्त प्रमाणामध्ये लोकांना येण्यासाठी ज्या अडचणी आहेत त्यामुळे लोक येत आहेत. पुन्हा एकदा मी आपल्या टीमचं पुनश्च अभिनंदन करतो, कारण आपण सहकार्य केले म्हणून हा कॅम्प आम्ही यशस्वी करू शकलो.
आणि सागरलाही पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
हो आलो का? आहे का पुढचे मॅडम? आजी
आजी ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करतो तर त्यांचे फोटो यायला पाहिजे.
पुढं बघा, पुढं बघा, तिकडे बघा, पुढे इकडे तिकडे तिकडे.
व्यवस्थित दिसतंय का कसं?
त्यांचा नाही, त्यांचा मुलगा आहे.
त्यांचे आलेच नाही वाटतं.
नाही, ते लावतो फोन, त्याचा फोनच लागा नाही.
आलं ते होय विष्णू कामावर गेलाय.
हा.
ती आजी तर तयारच आहे आल्यापासून. मी येणार आहे ऑफिसला.
त्याचं नातेवाईकाचं कुणाचा फोन लागणार ना.
आता तुझं कशाचं ऑपरेशन? डोळ्याचं?
त्यांचा तर मोतीबिंदू पिकलाय, करायचं गरजेचंच आहे.
ते करायला लागेल, करू ते करतो. त्या त्यांच्या मुलाशी कॉन्टॅक्ट करतो.
बरोबर पाहिजे कोणतरी.
त्या आजीची स्वतःहून तयारी आहे.
ज्यांची मनाची तयारी असते ना.
शिरवळ आणावं लागेल ना.
नाही, आम्हीच घेऊन जाणार.
आज नेणार आज आम्ही.
जाऊ न्या.
पण त्यांच्याबरोबर माणूस पाहिजे ना तिथे त्यांना बाथरूमला वगैरे न्यायला.
आज नेणार, उद्या ऑपरेशन होईल, परवा आणून सोडणार गाडी परत.
भावेकर.
भावेकर. बाकी सगळं टोटल फ्री, जेवण खाणं, औषधं, एक रुपया पण खर्च नाही.